मला ते चॅनलच डिलीट मारा बाई आणि नव्यानं सुरुवात करा. आणि तिच्यावरच चालू, मग पटपट वाढते.
मग आता चॅलेंज गेले, चॅलेंज गेले.
हं? मग काय करता?
विचार नाही का होणार?
हं?
विचार होणार.
डिस्कनेक्ट करू.
तिकडे ना गाणे दुसरं घेऊन लावून
कोणाला?
तिला.
गाणे थोडे ते याचा नाही आवाज आहे. हे गाणे थोडे बोलण्याचं आहे ना.
नाही डबल वर तुला नाही कळत.
हं? कार्टून पाय, कार्टूनले नाही ना.
हम्म.
मोटू पतलू लाव का?
नाही डॉक्टर.
Doctor uncle. तू काय का? आण मग फोन, दाखव दाखव, घेऊ आहे फोन.
दे मग, खाता का घेत घेऊ याच्यात काही नाही.
तू काय तिथे?
हॅलो. हॅलो.
आता तिकडंच आहे.
काय बोलतो मॅम?
हां, होय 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 ना.
असं धर कॅमेरा असा.
झाले का कोणाचं फोन?
तीनशे लोक आले.
कसं?
हम्म.
तीनशे बावन्न लोक आहेत फक्त.
गेले ना मग ते.
काय भाभी, काय भाभी.
हां, बाय कर बाय ते बाय.
हा. हो, साडेतीनशे लोक आले.
तीनशे तेहतीस.
लाईक करो, फॉलो करो, सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाने काय ना.
कुठून बोलता? जास्त बोल.
तुम्हारा फेस दिखाओ ना यार.
तू काय काय होते तिकडे?
तुमचं तोंड
ये बघ, देखो मेरा फेस कैसा है.
काय मराठी नाही आती, हिंदी नहीं आती, हिंदी नहीं आती, मराठी आती.
हिंदी नहीं आती. अबे खाय नाही.
कुठून बोलता आई?
ए चटकन चटकन काय नाही दीड फोन.
कुठून बोलता?
नाशिकवरून बोलतोय दादा.
जय भीम.
जय भीम. लाईक पण करा. अहो हातात ते पुसलं समजलं ना का? हे हे पुसलं का तुले म्हणलं का ते याचं पाहून दे करंटचं तर
तिनं लावलं नाही डॉक्टरांनी.
ते नको लावा, मी टाकून देते. हे लावे, हे लाव इथून. पाय माहिती आवती म्हणजे पाय चांगली बाई. काय फोन आला, फोन आला. काय दिदी बाबू? काय? हां, मग का माहिती मोठं मोठं असलं तर ते नाहीत पाहत, मग त्यांना जास्त होत असेल ना काही यांना.
दोघींना सारखे जातो.
खरं ते मोठा बी आणि हे असं ना बी, मग ते काऊन पाहत नाही तर?
याच्यावर तुम्ही बोलता प्रत्यक्ष, ते तुम्हाला बोलू शकता आणि त्याच्यावर बोलू नाही शकत.
हां, अच्छा अच्छा, सही बात सही बात सही बात.
अबे खाय ना.
हे खातात का काय? देव दे ती ते दे ते दे.
लगेच मग दोन मिनिटांनी डबल मला भूक लागली.
ते आटप चटकन खाय, चटकन खाय. बापाय इकडं पाय, इकडं पाय. दे फोन मग इकडं घे, मग घे घे चटकन चटकन घे, चटकन घे फोन घेईन ना, फोन घेतो.
मम्मीनं मला हे काढून दिला.
मग खातो खायचं म्हणून.
खाय म्हणून दिलं मी, नाही तर देते.
हां, नाही तर घेतो ती काढ.
दाखव नाही ते दिदीला देतो आणि तिला चारतो.
हो, आणि तिने तू घेऊ तू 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 अहो घे ना, अहो घे ना, तिने चांग खाय खाय.
दाखव धर. धर, खाशील का? खाशील का?
खातो म्हणा, हो हो म्हणा, हो म्हणा, खातो म्हणा. खाय मग, खाय खाय चटकन. रडको बरं. हो, आवाज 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 आवाज.
धर, खा खाती पाहू दे का.
मग खाय, मग खाय.
खाल्लं तर बरोबर होतं. धर ना. काय खायली पाहिजे.
खाय चटकन, खाय चटकन, नाहीतर नेऊन बसून तिकडं. पिऊ.
नड्डा नाही वाटत.
ते ते नड्डेच नाही हो, ते नड्डा नाही का ना.
एकशे एक. जसं बाई आशीर्वाद द्या लागले.
येते
सरकारचा आशीर्वाद द्या.
तीन साडेतीनशे आहे.
एकशे एक म्हणे ना.
साडेतीनशे आहेत ना.
काय नाही, एकशे एक होता ना, एकशे एक होतं ना.
हा काय ना जरा दोन होतात ना.
मग याच्यात ते साईड तीनशे बावीस.
पाहतो नाही.
आई शपथ आहे या वहिनीची बाई. मी इथं पाहिजे
होतात म्हणजे लगेच कमी होतात लगेच.
त्याला व्हिडिओ
सात हजार एकशे एकवीस.
या.
बोल ना काही. सांगा
या शेवाया खायला, दुधातल्या शेवाया.
शाळा सांगतो मग काय खाऊ घालते काय?
इकडं आम्हालाच नाही तर बापा पुरे ना ते.
नाही आहे तर. नाही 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 ना बाई, नाही.
चालला
काम कशी करतात?
शेती दाखवा, कुठून दाखवायची शेती हे सांग.
हा.
शेती दाखव मला ते.
शेती आमची गावाकडे म्हणून.
ही कालची शेती दाखव.
शेतकरी शीलाबाई म्हणून ते म्हणत असतील शेती दाखवा.
बरं आहे का?
बरं आहे दादा. हे बघा, हे पेरू आहेत. दिसतंय का तुम्हाला पेरू? बघा पेरू, किती भारी पेरू येतं बरं. असा पाते आंबे येत. बघितलंय का दीदी? हातातलं जर पडलं ना तर राहणार नाही खाली का नाही. पेरू येतं, आंबे येतं, चिक्कू येतं इकडं बघा, चिक्कू येतं.
आपण कुठले आहात?
हा,
तुम्ही कुठले?
आम्ही दादा वाशिम जिल्ह्यातले हो.
सध्या
वाशिम जिल्हा आहे का तुम्हाला माहिती? तुम्ही कुठून पाहता?
काय
तुम्ही कमेंट करून सांगा कुठले आहात ते.
ए बाई, तुले तुला दिदी ते दिसलं का वर रंबाय तुला दिसलं का?
काय?
ते असं एवढं चिपकायला आणलं होतं, ते चिपकवले माहिती ते त्या त्यातला मणी पडला ते तर मोरणीतला, तर ते काढून ठेवले मी त्याच्यात चिप चिपकायचा.
नाही. नाही, ते जळगावचे.
हा,
ते जळगावचे.
काय म्हणली?
जळगावचे बॉय.
जळगावच्या हाकात दादा तुम्ही. जळगाव खानदेश, खानदेश ना?
लहान जळगाव.
जळगाव खानदेश आहे ना दादा? जळगाव खानदेश तेच आलं ना? जळगाव खानदेश आलं या.
हो.
जळगाव खानदेश.
काय आका भूतावानी चेहरा दिसला त्याच्यात दिसला.
कोणाचा?
आकाचा भूतावानी.
तू तू तर नाही दिसली.
पहिले दिसली पण जाऊ जाते मग
दे पिऊ ईशाने चटकन तेवढा खाते, एकच घास राहिला. एकच घास आहे, तू खाऊन घे, नाही तर मोबाईल घेईल आणि मी ते आईच्या बाहेर फेकून देईन.
खिडकीच्या.
खिडकीच्या बाहेर. चटकन तेवढाच घास राहिला आता, तेवढाच घास राहिला म्हणलं.
धर मग मी पुसून खाते.
मग मम्मी पुसून खाते ती. घे चटकन, नाही तर मग काय नाही.
पुसून खायचं मग.
इकडे पाय दे फोन घे मग खाते खा राहिली.
खाते ना बा, हे काय खायली ना.
अरे हो गड्या, खाते हो, हुशार हो.
हं, धर. खाणी धर.
हुशार आहे, हुशार आहे. चटकन घे, चटकन कर फिनिश चटकन.
एकशे एकावन्न.
हं. हाताला धर.
आशीर्वाद द्यायले एकशे एकावन्न, एकशे एक, एक हजार एक.
एक हजार एक.
तुमच्याकडे फिरायला यायचं आहे. या या या.
या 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 माझ्या भावांनो, या माझ्या बहिणींनो, या फिरायला.
एकच भाऊ आहे.
झाले मग.
हा, किती मोठं आहे.
अहो बोलायला हवं, बोलायला येतच नाही.
सगळे मग याच्या राहिले तर ते सगळेच भाऊच आहेत ना माझे.
बोल बोल तू बोल बोल, तू बोल बोल बोल. मी काय बोलली? मी थोडी बोलली की सगळे पप्पा आहेत ते.
मग हं?
का बरोबर ना?
काय?
मी बोलली की सगळे पप्पा आहेत.
नाही, एकच म्हणले म्हणून म्हणलं एक नाही. तर या फिरायला, तुम्हाला यायचं तर बहीण भावांनो. ये पण नाही ना बाय पुसून. ते आता
एकोणचाळीस. आपण जय भीम आहे का? हो.
हा दादा, जय भीम आहे, जय भीम हो.
पिकनिक किधर जाए रे इधर?
सापड दीदी मग ते अशी एवढी लंबी आहे. हा, ऐक ना, ते लंबी आहे त्याच्यात का नाही हे तर मग ते खडा पडला का नाही मोरणीचा, ते मोरणीचा खडा बसवायचा हो.
कुठे आहे तो खडा?
आहे माझ्याजवळ, पण ते पांढरं नव्हतं का.
जय भीम.
जय भीम, नमो बुद्धा, नमो बुद्ध, नमो बुद्धा, जय शिवराय.
शिवराय शिवराय.
बघा माझ्याकडं म्हणजे एकी म्हणजे एकी आहे आपली. बाबासाहेबांनी एकी करून दिली आपल्याला.
हवा. शांत दिसू डेंजर आहे.
अशी ती.
काय बरं, धुंदला धुंदला दिख रहा है, धुंदला दिख रहा है.
हं?
धुंदळं दिसायलं. अंधकार अंधकार दिसायलं.
चांगलं दिसते ना? अंधक दिसायला लागला का?
दरपूस.
अंधक दिसतोय का? अंधक भावांनो दिसतोय का तुम्हाला? अंधक दिसतोय का?
तुमच्या नात आहे का? तुमच्या नात आहे का? हो, माझीच नात आहे. तुझीच नात आहे ते. जय भीम ताई. नीतू, नीतू कोण?
जय भीम दादा, माझी नात आहे, माझ्या मुलीची मुलगी आहे. अं,
तरी बी दिसेना पोरगी.
मी एका नाही दिसे ना?
पोरगी नाही दिसेना. नाही, हे बी नाही दिसेना.
हा, आता आता दिसतोय.
आंधळं दिसायलं.
Bye bye.
बरोबर.
हो, आंधळं नाही. केलं. खूप छान आहे.
माझी नात का खूप छान आहे का? बघा बरं.
पाडशील.
<laughs> बघा बरं माझी नात कशी आहे ते, कशी बघतोय तो.
नातू पुढे येणार.
बघा माझी नात कशी आहे ते. लय हट्टी आहे, लय हट्टी आहे माझी नात. काय
फोन फोन फोन.
पाहिजे काय म्हणते आई? त्याचे डोळे
लवकर लंगडायला
झोपतून उठलं माझ्या
<laughs>
काय
फोन.
ते नको ते बॉल पण आणि बॉल पडला.
तुमच्यात का ना?
अरे उद्या होईना.
अरे आण ना.
आणि त्याची मार्क लिस्ट पडली खाली.
का?
अरे ती मा मार्केट लिस्ट पडेल पोरा होय ना.
एक मिनिट, एक मिनिट, काय काय पडलंय नेमकं
मार्क लिस्ट बॉल जे वाढलं बस.
अजून?
अरे जाय ना, आण ना, कोणी तर मिळेल ना.
बापू आता लय मोठी को म्हणतोय मग. मुझे बच्चे का नाम क्या है? या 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 बागी यह बहुत क्यूट बच्ची है.
बच्चे का नाम विशानी. हा
मैंने उसे बात करना चाहा कि आप इस समय को बात करेंगे. लय क्यूट आहे पण.
भीड पण लय हट्टी आहे न, बोलायचं टिकली ना तर जशी मिठूच आहे.
ती जळगावला बनवायला जायची दादा.
हा दादा, जळगावला का? जळगाव खानदेश आहे ना, खानदेशला. म्हणजे आम्ही खेड्याकडे राहतो ना, तर तिकडल्या मुली पण येतात तुमची तुमचे अं, खानदेशला मुली पण आहेत. इतकी ना इतकी हट्टी, आपण जर म्हणलं तिला बोलणं तर बोलणार नाही, नाहीतर इतकी बडबड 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 करत राहते.
काही अजून बॉल आणून दादा.
काय बोल.
वाईला फॉर्म कॅन्सल. दादा, ए दादा, उमेश, खरंच तो फॉर्म आहे.
हम्म, कुठे हा? ए अरे समीर, होय ना, फॉर्म आहे तुला.
खरंच तो फॉर्म आहे.
अरे नका लोक उठून शांत बसा.
आणि लेकरायनं पाडा होय ना.
मग मी जीव देतो काय जाणार आलो बाबा झोपूनच येतो.
जा तिथं आम्हाला आम्हाला शाळा शिकायची का? आम्ही पास होणार शाळेत नाही. जाय ना मग तिकडं, जाय ना शाळेत. तो फॉ तो फॉर्म आहे ना.
ताई, आप कहाँ से हो?
हं?
तू कुठली आहेस?
आम्ही खेडेगावातले आहे.
ऐ व दादा, नाटक पाहिजे, सीधं सीधं सांग. आम्ही
नाशिक मधून
आम्ही आम्ही वाशिम जिल्ह्यामधले
नाशिकच्या.
नाशिकचं सांग
आहे.
बाबा, नाशिकचे आहे का?
ना.
हां.
नाशिकला राहते ना तू?
हां.
मग नाशिक सांग.
हा म्हणजे आम्ही तिकडे खेडेगावात राहतो. आता नाशिकमध्ये अं, सातव्या मजल्यावर.
शिल्पा आनंदवन ध्रुवनगर.
नाही व, तसं नाही सांग.
म्हणजे सगळाच पत्ता सांगून देते.
नाही व.
आली पाहिजे चोरी करायला सगळं ये.
नाही व. तर आम्ही ध्रुवनगरला राहतो, घर घेतलेलं आहे.
सातवा मजला ध्रुवनगर शोधा आता किती बिल्डिंग सात मजले होते शोधा.
<laughs> आणि
आप दादा हो क्या दीदी हो?
हं?
बोल तू.
हं?
तू दादा आहेस का दीदी आहे सांग.
बरोबर सांगा ना दीदी.
तू दादा आहे का दीदी मला काय माहित नाही. नीतू नाव आहे.
हां.
नीतू पोराचं बी राहते, पोरीचं पण राहते.
दादा नीतू, नीतू दादा तुम्ही हा का नीतू बाई राहतो आम्हाला.
घे. आता नीतू काय राहतं? दादा राहतं का दीदी राहतं?
कोण?
नीतू.
ना आम्ही सांगतो.
मी तू मुलगी राहते ना.
नाही हो, पोराचं नाव राहते ना. दादा नाही राहत नीतू नीतू.
विचारा मग मुलगा आहे का मुलगी? दादा ताई.
दादा हा का ताई?
हिंदी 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 हिंदी.
हा, अहो हिंदी नाही येणार मले.
आप आप भैया हो क्या?
बहन हो.
दादा, मला नाही येणार हिंदी. मी मराठीमध्ये सांगते. तुम्ही नीतू दादा हा का नीतू ताई हा,
बर.
मला कमेंट करून सांगा तुम्ही.
शानी दे ना आता. बाई ठरवला बाई ना.
खरं बाई भरवला आज कशानं भरवलं माय? कशानं भरला?
आई मावशी दे ना.
नाही नाही, राहते मात्र सध्या बसून राह सध्या.
बावळ्या. अठरा हजार अठरा.
तरी पण येतात येतात कमी जास्त कमी.
कोण? शानू, शानू कोण?
एकच राजा इथे आम्हाला.
अ ते खालचं खालचं खालचं
<laughs> कोणतं?
म्हणा ते आई मायेचा सागर.
येत नाही ना.
ते तू बोल ना.
कोण केलं?
हॅलो. हा. नाशिक सांगायली ना.
सात मजली.
ध्रुवनगर थोडी सांगायली.
आणि चांगलं तरी काय येत नाही ना बाई.
ध्रुवनगर एवढं मोठं आहे, त्याला काय माहिती?
हा, मग तेच सांगते ना.
आणि सात मजल्याची बिल्डिंग काय माहिती?
तेवढं तरी समजायला पाहिजेत ना. ध्रुवनगर आहे.
ते बाबा तर लाईव्हच दिसेल भाई.
हम्म. माझे पिल्लू आहे माझ्यासोबत. माझे पिल्लू का कापून घेतो काय माहिती. अशा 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 अशा.
फोन करायली नव्हतं बापा तरी कंबर.
हम्म अशा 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 अशा.
लाईव्ह बघायला आहे.
हा, काय गरज आहे पाहायची नाही ना.